आप देख रहे ओरंगाबाद ब्रेकिंग टुडे न्यूज़ प्लीज सब्सक्राइब माय चैनल लाइक शेयर एंड कमेंट पर आज कहाँ है सर आज इस टिक्कर में चारों इन चीजें आज मतदान है हमें तुम्हें आज मतदान भाग आदमी काय सर आजच्या परिस्थिती जरा बघता तर आतापर्यंत एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान माझ्या आगारामध्ये झालंय संभाजीनगरच्या एक एक आणि मी माहिती घेतली की कन्नड सिल्लोड वैजापूर संभाजीनगरच्या पूर्ण म्हणजे जिल्ह्या तालुक्यामध्ये तर मिनिमम साठ ते सत्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि कर्मचाऱ्यांचं चा उत्स्फूर्स जण प्रतिसाद आहे आणि आज वेळ अशी येते की त्या कर्मचाऱ्यांना मतदान कुठं करायचं हे आम्हाला सांगायची वेळ येत नाही कारण की गेल्या एक अडीच तीन वर्षामध्ये एसटी सीबीची परिस्थिती कर्मचाऱ्यांनी डोळ्यांनी बघितली मी बोलतोय म्हणून हा विषयच नाही जे सत्य आहे ते सत्य आहे आपण कोणावर आरोप करू शकत नाही आपण इतके मोठे नाहीये पण ह्या ज्या बँका आहेत आता ही बँक मराठवाड्यामध्ये एक मराठवाड्याच्या कर्मचाऱ्यांसाठी एक जीवनदायनी म्हणून काम करत आली आतापर्यंत संजीव। हो संजीवनी म्हणून ही पासष्ट वर्ष कामगार संघटनेच्या ताब्यामध्ये अजूनही आहे पुढे भविष्यातही येणारच आहे कारण कर्मचाऱ्यांच्या लक्षामध्ये आलेलं काही परिस्थिती काय म्हणून तरी आज कामगार संघटनेचं पॅनल जरी असलं तर त्यामध्ये बहुजन संघटना काही ठिकाणी कास्टाईप संघटना आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांची संघटना एम एम की जे बीजेपीचे एक वरच्या म्हणजे माझ्या यशोमानी तो महाराष्ट्र लेवलच्या पुढे चालणार युनिट ह्या सगळ्या संघटना आज कामगार संघटनेला पाठिंबा देत आहे पाठिंबा द्यायचं कारण काय का त्यांना विश्वास आहे कामगार संघटना हे योग्य काम करू शकते आणि योग्य पद्धतीने आतापर्यंत त्यांनी इतिहास बघितला की बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे फ्रॉड झालेलं नाहीये किंवा कर्मचाऱ्यांना वेठीस धरल्या नाही नाहीये ती बँक आजही आहे आणि ही जी आपण एसटी सीबीचा मी जो विषय केला ही एसटीसीबी सीबी म्हणजे एक नावलौकिक बँक असलेली आणि कर्मचाऱ्यांच्या जिवाळीचे बँक होती कारण कर्मचाऱ्यांना आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचा सॅलरी कमी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याच लोकांना माहिती आहे पण आमच्यासाठी सुख असो दुःख असो लग्न कार्य मेडिकल यासाठी हे बँक आम्हाला नेहमी त्यावेळेस आम्हाला एक पर्याय होता पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला पर्याय राहिलेला नाही आणि कर्मचाऱ्यांनी एक दीड दोन वर्षामध्ये जे भोगलंय त्याच्यामुळं ह्या बँकेकडं ज्यावेळेस इलेक्शनचं बघितलं आम्ही त्यावेळेस आम्हाला सांगायची गरज नाही लोक येऊन आम्हाला कॉल करतायत का मतदान हे तुमच्याच पॅनलला होणार आहे तुम्हाला असं वाटतं वनवास मध्ये होते कर्मचारी वनवास मध्येच आहे एसटीसीबीच्या प्रकरणामुळे एसटीसीबी सीबीचा परिस्थिती साहेब बारा लाख ,00 रुपये ज्या वेळेस आम्हाला महिन्यामध्ये लोन झाल्याच्या झाल्या म्हणजे दोन तारखेमध्ये मिळायचं आज ती कंडिशन म्हणजे आम्ही चार महिन्यापासून लोन बंद आहे आतापर्यंत लोन बंद आहे कर्मचाऱ्यांचा आक्रोश आणि या गोष्टी बघून सन त्यांनी आता लोन चालू केलंय आणि लोनाचं मिटिंग होऊन सांग पंधरा दिवस झाले आणि मला वाटतं कर्मचाऱ्यांनी काल शेट्या मारून मारून काल काही जणांना चेक देण्यात आलेलं आहे म्हणजे हे फार लोन दे, लोन देत देऊ राहिले पण अनेक निर्माण लोन मध्ये काय केलंय त्यांनी आमच्या इकडे बारा लाख रुपये मोठं लोन आणि छोटं लोन साडेतीन लाख रुपयाचं तर त्यांनी सुरुवातीला काय केलं की साडेतीन लाख रुपये जे लोन आहे ते चालू केलं त्यामध्ये सत्तर टक्के कर्मचाऱ्यांनी एक ते लगेच मिळतं उडी म्हणून आमच्याकडे उडी म्हणतात त्याला तातडीचं कर्ज ते तुम्ही फॉर्म भरून दिलं की मिळतं आणि कर्मचारी जवळपास प्रत्येकाच्या शिक्षणाचा मेडिकलचा जो खर्च वगैरे असेल तर लोकांनी ते घेतलेलं आहे आज त्यांनी साडेतीन लाख जरी केलं तर लोकांचं ते लोन नाहीच येत ना आता हे जे मोठं लोन आहे ह्या लोनची कॅपॅसिटी बारा लाख रुपये आज यांनी ते पाच लाख रुपये म्हणून सनी त्याला आता मान्यता दिलेली आहे आणि पाच लाखात माझ्या सारख्या चोवीस वर्ष नोकरी केलेलं मी कर्मचारी म्हणून सनी इथं काम करतोय तर माझा ऑलरेडी दहा लाख रुपये लोन आहे आणि मला दोन लाखाची गरज आहे पण माझ्याकडे ऑलरेडी दहा लाख असल्यामुळे मला ते पाच लाखाचा फायदा होणार नाही आणि मला ते लोन मिळणार नाही म्हणजे मला जिथं पाच लाख ची गरज होती आज ती मला एक लाख रुपयामध्ये भागवावं लागणार आहे किंवा मग अजून उद्या व्याज भांगडी काय असेल ते करावं लागणार आहे हम्म तुमची निवडून सगळ्यात महत्वाचा सगळ्यात महत्वाचा विषय जो ना की ही ही बँक जी आहे ती मराठवाड्यामध्ये काम करते उस्सामानाबाद लातूर बीड धाराशिव संभाजीनगर जालना याच्यामध्ये ती आतापर्यंत कार्यरत खूप छान आहे पण काय झालंय बऱ्याचशा तालुका लेवलला येण्या जाण्याचे कर्मचाऱ्यांचे प्रश्न वगैरे आहेत तर आमचा पूर्ण प्रयत्न काय राहणार आहे का ह्या बँकेमार्फत जिथं जास्त सभासद संख्या आहे वैजापूर गंगापूर सिल्लोड आज शंभर दीडशेच्या आसपास सभासद आहे तर तिथं एक शाखा देण्याचं तयारी चालू आहे आणि ती दिल्या जाईल आणि आपली सहकार खात्यामार्फत ही बँक चालते तर त्याचं जे लोनचं जे दर आहे म्हणजे काय म्हणता येईल टक्केवारी तेरा टक्के अकरा टक्के तर हे वरून परमिशन घेऊन एक दोन टक्के कसे कर्मचाऱ्यांसाठी कमी करता येईल आणि कर्मचाऱ्यांना वेळेत कसं लोन देता येईल याच्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील सर आपलं नाव माझं नाव श्रीनिवास पवार मी विभागीय अध्यक्ष म्हणून कामगार संघटनेचं काम करतोय थँक्यू